सभापती महोदय, प्रसाद लाडचं भाषण मी बघितल्यानंतर कमीत कमी 25 वेळा देवेंद्र फडणवीस आणि 10 वेळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. त्यामुळे प्रसाद लाड, तुमचा असलेला दोघांचा जयघोष बघितल्यानंतर मी फक्त तुमच्या दोन मुद्द्यावर फक्त बोलणार आहे. एक 260चा सभापती महोदय, फरक काय तेवढाच सांगतो विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्षाचा. 260चा आपला प्रस्ताव जो आहे त्या प्रस्तावामध्ये मुंबई शहरापासून MMRDA, MSRDC, metro, ring road वगैरे हे सगळा विषय मांडलेला आहे. हजारो कोटीच्या कामाचा फक्त उल्लेख केला विकासाचा. आमच्या असलेल्या विरोधी पक्षाच्या असलेल्या प्रस्तावामध्ये सर्वसामान्य जनतेचा प्रश्न इथं आम्ही मांडलेला आहे. शेतकरी, कामगार आणि शिक्षण या राज्याला पुढे नेण्यासाठी महाराष्ट्राच्या आर्थिक विकासामध्ये ज्यांनी खरं मोठ्याने योगदान दिलं, अर्थव्यवस्था ज्यांनी मोठी केली, तो खरा माझा बळीराजा. आणि या बळीराजाच्या संदर्भातला विषय, शिक्षण विभागातल्या असलेल्या अडचणीचा ग्रामीण भागातला विषय, कामगार क्षेत्रातल्या असलेल्या या असलेल्या बदलाचा विषय हा प्रामुख्याने विरोधी पक्ष म्हणून आम्ही मांडला. मी या पक्षाच्या असलेल्या या प्रस्तावावर बोलत असताना योगायोगाने इथे मदत पुनर्वसन मंत्री इथं आहे. परवाच्या दिवशी सुद्धा आम्ही इथं विषय मांडला होता की आपल्याला सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो, आज जर बघितलं तर पाऊस सातत्याने पडतोय आणि हा पाऊस पडत असताना खरीपाचं पीक निघेल का नाही शंका आहे, पेरण्या झालेल्या नाही, शेतीमध्ये उपळा आहे. आपल्याला सुद्धा माहिती आहे, आपण सुद्धा गेले 2 दिवस भागामध्ये फिरताय. आपल्या भागामध्ये पाटण असेल, वाई असेल, जावली असेल किंवा महाराष्ट्रातला विदर्भ वगैरे, यवतमाळ वगैरे सगळं प्रश्न, शेतीमध्ये जर पिकच आलं नाही, आपण त्या दिवशी उत्तर देताना मला सांगितलं, या सरकारच्या वतीने उत्तर देताना सांगितले की तुम्ही निकष मला सांगितले 60 मिलीमीटर पाऊस पडल्याशिवाय आपल्याला ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही. 65 10 दिवस सलग पाऊस पडला पाहिजे, त्याशिवाय ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही. माझी विनंती आहे, शेतकऱ्यांची खरंच आर्त जर तुम्हाला हाक ऐकायची असेल तर या उत्तरामध्ये या सगळ्या विषयाला बाजूला ठरवून तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला मदत करावी, तरच तुम्ही शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार म्हणून नाव घ्यायला या ठिकाणी पात्र व्हाल. जर तुम्ही मदत केली नाही तर हाच बळीराजा येत्या काही वर्षामध्ये ज्यांनी उत्पन्न वाढवण्यासाठी महाराष्ट्राच्या अर्थसहाय्याला मदत केली तो बळीराजा तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या असलेल्या माध्यमातून आपल्याला देतोय. आपण काही मोठी योजना जाहीर केल्या म्हणून सांगितल्या, कृषी योजना, विमा योजना, पंतप्रधानांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, शेतकऱ्यांना अनुदान देण्याच्या योजना, सौर ऊर्जा, ड्रीम प्रोजेक्ट महाराष्ट्राचा सौर ऊर्जाचा आपण दाखवतोय. खरं म्हटलं तर सौर ऊर्जाचा झिरवळ साहेब तुम्हाला माहिती आहे, आपण सौर ऊर्जा करताना 7 HPच्या असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. हे तिजोरीतून पैसे जात आहेत म्हटल्यावर सौर ऊर्जेचा प्रकल्प आणला असं माझं मत आहे. आणि 10 HPच्या बद्दलची तुम्ही मागणी केली शेतकऱ्यांनी की 10 HPची वरती असलेली वीज माफी करावी, आपण सांगितलं त्यांच्याकडे पैसे फार आहेत. आता मग हा सौर ऊर्जाचा प्रकल्प जो आपण करतोय तो प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या काही अडचणी ज्या आहेत त्याच्याबद्दलचा विचार आपण कधी केला का? तिथे सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित होत नाही त्या शेतकऱ्यांसाठी खालीच्या विधान भवनच्या मध्ये असलेल्या सभागृहामध्ये राज्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे की जिथे आवश्यक वाटेल तिथे आम्ही आता वीज कनेक्शन देण्याच्या बाबतीमधला निर्णय देऊ. आम्हाला या सभागृहामध्ये तेच उत्तर पाहिजे. जर सौर ऊर्जा तिथं होत नसेल तिथं वीज कनेक्शन आपण सरसकट नव्हे तर ज्यांना आवश्यक असेल त्याला वीज कनेक्शन खालच्या विधिमंडळामध्ये जे दिलेलं आश्वासन आहे ते उद्या या चर्चेच्या माध्यमातून आपण देणार आहात का, अशा प्रकारचा विषय या ठिकाणी आपल्याला मांडतोय. आणि म्हणून पहिला प्रथम या निसर्गाच्या असलेल्या परिस्थितीवर वेळोवेळी कधी दुष्काळ कधी ओला दुष्काळ अशा पद्धतीने हे करत असताना शेतकरी हवालदिल झालेला आहे. जोडधंद्याला असलेला दर मिळत नाही. दुधाच्या संदर्भामध्ये भाववाढ मिळावी म्हणून शेतकरी सातत्याने मागणी करतो. परराज्यातलं दूध आपल्याकडे येत आहे, आपल्याकडे बाजारपेठ मोठी आहे, पण दुर्दैवाने आता सहकार संस्थेमधल्या चळवळीमधल्या दूध संस्था बंद पडत चालल्या, खाजगी दूध संस्था आल्या. तुम्ही 33 रुपये 35 रुपये जरी दिले तरी त्यामध्ये ही लोक 27 ते 28 रुपये देत आहेत आणि शेतकऱ्यांना लुटतायत. ही परिस्थिती आपल्याला दिसून येते आहे. आणि त्याचबरोबर या असलेल्या पशुखाद्याचा भाव वाढ होतोय, प्रचंड प्रमाणामध्ये दर वाढले गेले. या बाबतीमध्ये सुद्धा आपण कधी त्याप्रमाणे गांभीर्याने घेतलं नाही. मग एका बाजूला भाव वाढ द्यायची आणि दुसऱ्या बाजूला बाकीचे दर वाढले जातात. यामध्ये माझ्याकडं उल्लेख करण्यासारखे काही 2-3 उदाहरणं आहेत, मी आपल्याला सांगू शकतो की तिथे 16,000 दिवसाला खर्च येतोय आणि उत्पादन 14,000 मिळतं असं शेतकऱ्याची व्यथा या ठिकाणी मांडलेली आहे. मी त्याच्यावर काही जात नाही, परंतु वस्तुस्थिती लक्षात घेत असताना झिरवाळ साहेब आपण इथं आहात, बोगस बियाणं कायदा केलाय, सर्व करतोय. आपल्या महाराष्ट्राच्या बॉर्डरवर बोगस बियाणाचे कारखाने आहेत, आपल्याला दिसता येत नाही. गुजरात आणि परराज्यातून बोगस बियाणं इतक्या मोठ्या प्रमाणात येत आहे, शेतकऱ्यांना फसवलं जात आहे, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी लुटलं जात आहे. खताच्या बाबतीमध्ये तशा पद्धतीने परिस्थिती आहे. खताला सबसिडी मिळायला पाहिजे, त्या पशुखाद्याला सबसिडी मिळायला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी जे जे देताय, तुम्ही अडाणी अंबानीला देताय, तुम्ही उद्योगपतींना त्या ठिकाणी सूट देताय, मग या शेतकऱ्यांच्यासाठी सूट देण्याच्या बाबतीमधला तुमचा हात कोणी थांबवले? या शेतकऱ्यांना तुम्ही त्या ठिकाणी सबसिडी देण्याच्या बाबतीमधला निर्णय दिला आणि हा जोडधंदा जर उभारी करण्याचा प्रयत्न केला, त्याला योग्य दर देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणाने त्या ठिकाणी हा शेतकरी उभा राहू शकतो. नाहीतर दिवसेंदिवस कर्जबाजारीपणातून हा शेतकरी आत्महत्या करतोय. बाबासाहेब पाटील इथं बसलेले आहेत. परवाच्या दिवशी एक शेतकरी स्वतः नांगर ओढताना आपण बघितलं आणि तिथे जाऊन त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. असे अनेक लोक आहेत. काल सुद्धा एका शेतकऱ्याचं तशाच प्रकारचं चित्र पाहायला मिळालं. सरकारचे बीडमध्ये सरकारचे मंत्री मग अशा प्रत्येक ठिकाणी जाऊन स्वतः जर मदत करण्याची भूमिका घेत असेल, त्यापेक्षा त्या सरसकट गरीब शेतकऱ्यांचे तुम्ही निकष काढा. उत्पादन कम असलेला, अल्पभूधारक असलेला या शेतकऱ्याला प्रगती करण्यासाठी काय करता येईल, तो कर्ज बाजारातून मुक्त करण्यासाठी काय करता येईल. तुम्ही आता निवडणुकीला आश्वासन दिलं होतं की आम्ही कर्ज मुक्ती करू. निवडणुकी जिंकल्यानंतर तुम्ही आश्वासन विसरला. आपण कोणाकोणाची कर्जमाफी केली, आपण कोणाकोणाला सूट दिलेल्या आहे, आपण कोणाकोणाला किती कोट्यावधी रुपयाच्या बाबतीमध्ये मदत केलेली आहे, हे जर काढण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमधलं तुम्ही भूमिका सरसकट देऊ नका. मग काही लोक जे खरोखर या कर्जाला आज गरज आहे त्यांच्या संदर्भातला तरी निकष द्या. या राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले, होय आम्ही कर्जमाफी देणार आहोत, पण योग्य वेळी देऊ. कुठल्या निवडणुका लागल्यावरच देणार असे आम्हाला शक्यता वाटते. मग या सरकारमध्ये परवाच्या दिवशी 56,000 कोटीचं सप्लिमेंटरी बजेट काढलं. या सप्लिमेंटरी बजेटमध्ये तुम्ही कोणाकोणाला दिलेले आहेत? जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिकेच्या निवडणुकीला जी मदत होईल अशा प्रकारच्या खात्यांना तुम्ही मदत केली. पण या शेतकऱ्यांच्या असलेल्या, लोकांच्या असलेल्या कर्जमाफीच्या बाबतीत जर तुम्ही त्या ठिकाणी निश्चितपणाने रक्कम दिली असती तर विरोधी पक्षासकट आम्ही तुम्हाला निश्चितपणाने सहकार्याची भूमिका घेतली असती, तुमचा अभिनंदनाचा ठराव टाकला असता. पण तुम्हाला शेतकऱ्यांकडे बघायचं नाही, ग्रामीण भागाकडे बघायचं नाही. पाऊस पडतोय, लोक मरतायत, लोक वाहून जात आहेत, लोकांची शेती नुकसानीमध्ये गेली, सगळं गेलं, तरी तुम्ही शेतकऱ्यांच्या बद्दलच्या भूमिका न घेणारा सरकार इथं पाहिलेला आहे. आणि सरकार या शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेत आहे. अशा प्रकारची निश्चितपणाने भूमिका ही सर्वसामान्य जनतेमध्ये आणि शेतकऱ्यामध्ये. आणि तुम्ही काही करा, लोक आज बोलत नाही. तुम्ही मागच्या वेळा लाडकी बहीण होता म्हणून वाचलाय, परंतु लोक बोलत नाही. पण ज्या ज्या वेळेला संधी मिळेल तर आज सर्वसामान्य शेतकरी काय करतो हे तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढी त्या ठिकाणी आपल्याला सूचना करू इच्छितो. आपण शेतकऱ्यांच्या बरोबर बोलत असताना शिक्षणाचा तर वाटोळच करून टाकलेला आहे. रोज एक GR, रोज एक नवीन बिल येत आहे खाजगी विद्यापीठाचं. विक्रम काळे इथं बसलेले आहेत. रोज शिक्षकांच्या बाबतीमध्ये पोटतिडकीने सगळे इथले आमचे शिक्षक मंडळी ओरडत असतात. पण त्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये आणि ग्रामीण भागाच्या शिक्षणाबद्दल आपण इतकं म्हणजे शिक्षक भरती न करायचं, सरकारवर बोजा पडू नये अशा प्रकारच्या शासकीय योजना हळूहळू कशा कमी करायचा याचं कंप्लीट नियोजन तुमच्या शासनाच्या वतीने. एका बाजूला हे पैसे कमी करायचे, दुसऱ्या बाजूला पाहिजे तसे पैसे नाही तिथे खर्च करायचे, अशा प्रकारचा प्रयत्न तुमचा चालू आहे. आपण शिक्षकांच्या बाबतीमधला निर्णय घेताना, शिक्षणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेताना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या असलेल्या ग्रामीण भागातल्या शाळेच्या शिक्षण व्यवस्थेला पूर्णपणाने खाजगीकरण करण्याचा प्रयत्न करतायत. एका बाजूला मराठीच्या बाबतीमध्ये मराठी भाषा ही महाराष्ट्राचा अभिमान आहे असं सांगत असताना इंग्रजी भाषा आणि त्याच्या शालेय खाजगी शाळेंना आपण परवानगी देत आहे. परवाच्या दिवशी या ठिकाणी शिक्षक घोटाळा मोठा झाला विक्रमजी, आणि हा शिक्षक घोटाळा झालाय आपण मान्य केलं. फार मोठं रॅकेट पकडलं आपण. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये भरती करायला तुम्हाला शिक्षक नाही, परंतु शिक्षकांच्या माध्यमातून नागपूर पासून अगदी नाशिकपर्यंत दादा भुसेंच्या असलेल्या शिक्षण विभागाच्या असलेल्या मंत्र्यांच्या विभागापर्यंत या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात शिक्षक घोटाळा झाला. आणि या भरती घोटाळ्याच्या संदर्भामध्ये काही आरोपी सुद्धा पकडले गेले. मग काही राजकीय दबावापोटी या असलेल्या आरोपींना किंवा काही लोकांना वाचवण्याचा प्रयत्न या असलेल्या सरकारमधल्या काही लोकांनी केलेला आहे. अशा प्रकारची नावं सुद्धा समोर आली. या असलेल्यामध्ये समीर उमपने असेल, संदीप सरोदे असेल, त्याबरोबर रमाकांत उमप असेल, अशा अनेक मंडळींची नावं या ठिकाणी आली. आणि हे करत असताना मालेगावच्या दादा भुसेंच्या असलेल्या इथे विद्यार्थी घोटाळा आणि शाळेचा वर्ग घोटाळा बाहेर आला. म्हणजे बोगस शिक्षकांच्या बरोबरच बोगस विद्यार्थी दाखवायचे आणि शिक्षकांची पटसंख्या काढायची आणि तिथून पगार काढायचा, अशा प्रकारचा घोटाळा बाहेर निघालेला आहे. तुमचं सरकार फक्त घोटाळ्यामध्ये अडकलेलं आहे का याच्या संदर्भातला खुलासा आम्हाला निश्चितपणाने करावा. या शिक्षक घोटाळ्यामध्ये जे जे दोषी आहेत त्यांना तुम्ही पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असताना दुर्दैवाने या शिक्षण विभागाच्या बाबतीमधला पूर्ण ग्रामीण भागातला शिक्षण विभाग दरवेळा इथं चर्चा होते, निर्णय होत नाही, पण तशा पद्धतीचा शिक्षण विभाग काम करतोय अशा प्रकारची परिस्थिती तर निर्माण झालेली आहे. सभापती महोदय, कामगार विभागाच्या बाबतीमध्ये इथं विषय निघाला.
कामगार विभागाच्या बाबतीमध्ये सध्या या देशामध्ये मॉडेल ॲक्ट आणलं, अख्ख्या देशामधल्या कामगार कायद्याचा वाट लावून टाकली. शेतकऱ्यांच्या बाबतीमधल्या सुद्धा आपण कायदे आणत होता. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग फार मोठा धोका होता, शेतकऱ्यांनी ओळखला आणि 6-6 महिने 8-8 महिने दिल्लीच्या वेशीवर हे शेतकरी आंदोलन करायला लागले, म्हणून केंद्रातलं सरकार दबलं आणि तात्पुरत्या स्वरूपात हा असलेला कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग मागे घेतलं. सभापती महोदय, पण दुसऱ्या बाजूला कामगार क्षेत्रामध्ये आमचा सरकार उल्लेख होतो. या कामगार क्षेत्रामध्ये प्रवीणजी फार मोठे काळ असा होता, सका पाटलांपासून जॉर्ज फर्नांडिस असेल, त्याचबरोबर दत्ता सामंत असेल, अण्णासाहेब पाटील असतील, सगळे मातब्बर नेते असे होती की त्यांच्या वजनावर खासदार आणि आमदार निवडून येत होते, एवढी ताकद होती. आज राज्यामधला एक कामगार नेता नाही तर देशामधला एक कामगार नेता सांगावा की तो कामगार नेता आज आंदोलन करू शकतो का? कारण नियमावली एवढी केलेली आहे, सरकारचं ताकद उद्योगपतींच्या मागं राहिली, सरकारच्या बरोबर प्रशासनाची ताकद उद्योगपतींच्या मागं राहिली आणि आमच्या ह्या कामगार वर्गाला न्याय मागण्याच्या बाबतीमधला निर्णय मिळाला नाही. आपण सांगताय, परवाच्या दिवशी देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं 2.5 कोटी लोकांना आता आम्ही नोकऱ्या उपलब्ध करून देणार आहे. राज्यामध्ये सांगतोय 15,000 कोटीची गुंतवणूक झालेली आहे, इतक्या लोकांना नोकऱ्या उपलब्ध. पण या नोकऱ्या कुठल्या आहे अशी जी तुम्ही बघून घ्या, कॉन्ट्रॅक्ट, त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्ट बरोबर अप्रेंटिसशिप आणि ॲग्रीमेंटवर. परमनंटचा विषय संपला. आता तुम्ही तुमच्या खात्याकडून अहवाल घेतला जयस्वालजी, तर ह्या कामगार खात्याला फक्त नावाला तुम्हाला बसवलेलं आहे. माथाडी कायद्याचा मगाशी उल्लेख भाई जगतापनी केला. आंदोलन आम्ही केली, या आंदोलनं केल्यानंतर तुमच्या या कामगार खात्यातल्या मंत्र्यांनी आणि तुम्ही आम्हाला इथं आश्वासन दिलं, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की माथाडीच्या संदर्भातून तुम्ही बैठक घेऊ. अजूनपर्यंत तुम्ही बैठक घेतली नाही, अजूनपर्यंत तुम्ही बैठक घेतली नाही. आम्ही काही सूचना मांडणार होतो, बोगस माथाडी बंद झाली पाहिजे, आम्ही त्याचं समर्थन करतो. पण जो कायदा बनवणारा महाराष्ट्र आहे त्या कायदा बनवणारा कामगार कायदे तर तुम्ही मोडायला निघाला. माथाडी कायदा बदलण्याचं कारण काय होतं? तुम्ही दाखवलं माथाडी कायदा बदलण्याचं कारण एकमेव एवढंच आहे की बोगस माथाडी. माथाडी कायदा बदलण्याचं कारण दुसरं होतं की तुम्हाला उद्योगपतींना वाचवायचं होतं आणि ह्या ठिकाणी वेगवेगळे कायदे मोडीत काढायचे होते. मगाशी बऱ्याच लोकांनी उल्लेख केला, होय, जो बोगसपणाने काम करत असेल ना त्याला फासावर लटवा, तुमच्यात हिंमत नाही ती.
या ठिकाणी प्रवीण दटकेंनी खाली एक विषय मांडला होता. तुम्ही सांगितलं SIT नेमतो, कारवाई करतो. मग भाई जगतापांनी तो विषय मांडला. आज मला एक प्रश्न साधा विचारायचा आहे. जर यामध्ये बोर्डाचे अधिकारी, त्याला चुकी तुमची आहे. आमच्या काळामध्ये दानवे साहेब बोर्ड मेंबरशिप असायची, ॲडवायझरी कमिटी असायची, कंट्रोल असायचं. 15 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी बोर्ड मेंबरशिप केली नाही, त्यामुळे तिथले अधिकारी मोकळे राहिले, त्या बोर्डाचे चेअरमन मोकळे राहिले, सचिव मोकळे राहिले, इन्स्पेक्टर मोकळे राहिले. त्यांनी धंदा सुरू केला आणि त्या धंद्याला आशीर्वाद तुमच्या मंत्रालयातून मिळायला लागला, त्या धंद्याला आशीर्वाद तुमच्या बांद्र्याच्या कमिशनर ऑफिसमधून मिळायला लागला. सभापती महोदय, कायदा मोडीत काढण्यासाठी कोणाची गरज लागत नाही. कायदा मोडीत काढण्यासाठी तुमच्या प्रशासनाची गरज लागते आणि ती काढण्यासाठी तुमच्या लोक मदत करायला लागले. त्याचा उल्लेख इथे केला गेला. तुमच्या हिंमत आहे त्याची चौकशी करायची, तुम्ही थांबवली ती चौकशी. उल्लेख काय करण्यात आला होता? एक अधिकारी तुम्ही सस्पेंड केलाय. मी तुम्हाला नावं अजून देतो, पुराव्यासकट देतो. प्रवीणजी, ही लोक व्हिजिटला जातात, ज्याचा अधिकार नसतो ते व्हिजिट करतात. म्हणजे पवारसारखी काही मंडळींना बरोबर घेऊन, ज्याच्याबरोबर क्रिमिनल मंडळी महाराष्ट्रातली सगळी घेतली जाते आणि त्या लोकांना घेऊन जातात आणि व्हिजिट करतात आणि मग अधिकार असो नसो 100 कोटी आणि 20 कोटी आणि 40 कोटीची रिकव्हरी काढतात आणि मग ही रिकव्हरी काढल्यानंतर तोडजोड करायला कंपनी बसते आणि कंपनी ज्या हे अधिकारी संगनमत करून तोडजोड करतात, अधिकार नसलेल्या जागा ऑर्डर न घेत करतात. ही घटना घडली, मागच्या अधिवेशनात घडली. परवाच्या दिवशी मी एका बोर्डात गेलो होतो. रासायनिकच्या ठिकाणची HPCL BPCLची काही माणसं मला भेटायला आली होती, स्थानिक भूमिपुत्र. त्यांचं म्हणणं होतं मला काम मिळावं. दानवेजी, हे घटना मागच्या वेळा सांगली, SIT नेमलेली होती, चौकशी तुम्ही करायला सांगितली, त्याच लोकांनी घेऊन त्या ठिकाणी काम नसलेली व्हिजिट दाखवली. व्हिजिट केल्यानंतर त्या व्हिजिटमध्ये या लोकांचं नाव टाकण्यात आलं आणि काही मंडळी पैसे घेऊन त्या ठिकाणी भरती केली गेली. मला प्रश्न असा आहे, धाडस किती वाढतं? तुमच्या चौकशा चालल्या, तुम्ही कारवाई करण्याचे संदेश दिले. हा एक दाभाडे गेला नाही, ह्या दाभाडेवर अजून 3-4 लोक आहेत. मी पुराव्यासकट देतो, तुम्ही कारवाई फक्त करून दाखवा. या सभागृहात मी तुमचं अभिनंदन करेन. परंतु धाडस का वाढलं की माझा कोण काय करत नाही म्हणून हे मी इन्स्पेक्टरला विचारलं, तू ज्यावेळेला व्हिजिट करते तेव्हा व्हिजिट रिमार्कचा रिपोर्ट दाखव. ती मला म्हणाली काय करणार, मी घरी घेऊन गेले. बोर्डाची प्रॉपर्टी घरी घेऊन जाण्याच्या बाबतीत मला अधिकार कोणी दिला?
म्हणून ही नुसती वांदोटी चर्चा होते. तुम्ही कारवाई करणार नाही, मी आजही सांगतो. निपक्षपणे कारवाई करण्याची धमक दाखवा आणि पुढच्या अधिवेशनाच्या आज सांगा की ह्या लोकांना आम्ही कारवाई केली आणि ह्या लोकांवर कारवाई करताना हे सापडलं, आम्हाला बोलवा, आम्ही पुरावे देऊ तुम्हाला. कारण ही चळवळ जी बदनाम झाली ना, या लोकांमुळे झाली आहे. प्रत्येक नाक्यावर एक गुंड असतो, प्रत्येक नाक्यावर या गुंडांना पाठिंबा देणारा एक पक्ष असतो आणि टोळी करण्याचे प्रकार करतात. आणि मग कोणाच्या ऑफिसमध्ये सुद्धा सामान न्यायचं झालं तरी 20,000 आणि 50,000 आणि 1 लाख रुपये मागतात. जन्म कोणी दिला? तुमच्या अधिकाऱ्यांनी टोळ्या करून दिला. आणि मग काही लोक चुका करतात आणि त्याचा फटका माथाडींना बसवायचा, हा कुठला न्याय आला? अण्णासाहेबांनी कायदा केला, तो मोडण्याचा अधिकार कोणाला दिला नाही. इथं मकरंद बसलेले आहेत, त्यांच्या मतदारसंघातली अनेक लोक काम करतात, दुष्काळी भाग, डोंगरी भाग. मग या ठिकाणी तुम्ही तशा पद्धतीचं कारवाई करता, तुम्ही काय कारवाई करणार? हे इमारत बांधकाम विभागाचं सांगतो. इमारत बांधकाम विभागामध्ये मागच्या सभागृहात मी इथं सांगितलं होतं, आपण होता काय इमारत बांधकाम विभागाचा निकष की एकूण बांधकामाच्या असलेल्या उत्पन्नातून 1% सरकारला द्यायचा. तुमचे पैशावर डोळा गेला. पैशावर डोळा एवढ्यासाठी गेला की याचे 16,000 कोटी जमा झाले, 40,000 कोटी जमा झाले. मग तुम्ही नोकऱ्या वेगळ्या योजना आणल्या. मध्यान्ह भोजन, तुमच्या सरकारमध्ये फक्त फुकट भोजन आणि मध्यान्ह भोजनचा सुळसुळाट होता. तो का होता मी त्याच्यावर बोलणार नाही. कंत्राटदार पोचण्यासाठी होता का लोक शोधण्या मोफत देण्यासाठी होता? मग मध्यान्ह भोजन ज्यावेळेला कळलं की ह्या मध्यान्ह भोजनामध्ये थोडा आरोप व्हायला लागले, ते आता कालच्या 2 महिन्यापूर्वी तुम्ही बंद केलं, मध्यान्ह भोजन बंद केलं. ही तुमची योजना आहे. कामगार विभाग, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र व इमारत बांधकाम विभाग कल्याण, सर्वांचे फोटो आहेत. मला एवढं बोललं मी बोलणार नाही.
कंप्लीट करा आता, 20 मिनिटं झाली.
मला तुम्ही उत्तर द्यावं. ह्याच्यामध्ये मुलांची लग्न वगैरे हे ते सगळं मला तुमच्या उत्तरातून एवढंच पाहिजे. मागच्या 2 वर्षामध्ये वाढ किती झाली? काही पक्षाचे लोक एजंट झाले, 1000 ते 1200 रुपये घेतात आणि फॉर्म भरतात, ज्यांचा इमारत बांधकामाशी काही संबंध नाही. भांडी, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, तुम्ही भांडीचं कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलंय? 10 लाख भांड्यांची ऑर्डर तुम्ही दिली, 10 लाख. 86,000 एकेका जिल्ह्यामध्ये, म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला कळून आलं असेल, म्हणजे मुंबईमध्ये आणि उपनगरामध्ये आणि नवी मुंबईला, पुण्याला वगैरे बांधकाम फार होतं मी समजतो, तिथे 1 लाख काय 10 लाख लोक निघतील, तिथे फक्त 1,500 लोक.
लाभार्थी, आणि जिथे विदर्भ, मराठवाडा, मुंबई सोडून बाकी सगळे जिल्हे, सातारा वगैरे सगळे असतील, 80,000, 50,000, 60,000, 90,000. तुम्ही त्या कार्यालयात गेला ना दानवे साहेब, तर सगळे एजंट बसलेले असतात आणि मग ते नोंदी करत असतात. आणि काही काही पक्षाच्या कार्यालयामध्ये आणि काही काही पक्षाचे लोकप्रतिनिधी बैठका घेतात आणि सांगतात तुम्ही नावं नोंदणी करा, हा भ्रष्टाचार आहे. आणि निवडून येण्यासाठी यासाठी त्याचा वापर केला असा माझा आरोप आहे. म्हणून माझी मागणी आहे, नाही केले तर आम्ही कोर्टातच जाणार आहोत. माझी मागणी आहे, हे जे लाभार्थी बोगस घुसवलेले आहेत ना, त्यांच्याकडून तुम्ही पैसे वसूल करून दाखवा. 90% लाभार्थी इथं बोगस घुसवले गेले आणि आता वाढलेली संख्या दिवसेंदिवस वाढते. प्रत्येक जण कॅम्प घेतोय, प्रत्येक जण त्या ठिकाणी सांगतोय बिंदास सभासद करा. म्हणजे ज्याच्या घरामध्ये टीव्ही आहे, ज्याच्या घरामध्ये सोफा आहे, तो कधी काम करत नाही, त्याची नावं घेऊन त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या योजना दिलेल्या आहे. ही लाडकी बहीणपेक्षा ही योजना तुमची आता लाभार्थी जास्त झालेली आहे. म्हणून आम्हाला उत्तर एवढंच हवं पाहिजे की महिला 2 वर्षामध्ये किती लाभार्थी वाढले आणि किती लोकांना वाटप केले आणि त्यामध्ये बोगस असेल. तुम्ही एक GR काढलेला आहे, त्या GRचा पण कौतुक करावं लागेल. त्यामध्ये तुम्ही आदेश काय दिलाय की अशा प्रकारचे आलेले आहेत त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. तुम्ही दक्षता पथक स्थापन केलं, या जिल्ह्यातलं दक्षता पथक दुसऱ्या जिल्ह्यात जाईल आणि दुसऱ्या जिल्ह्यातलं दक्षता पथक तिसऱ्या जिल्ह्यात जाईल. हा दक्षता पथकाने रिपोर्ट द्यायचा आहे आणि त्याप्रमाणे बोगस कोण असेल त्याच्यावर कारवाई करायची आहे. पण या बोगस असणाऱ्यावर कारवाई कराल, पण ज्यांनी केलं त्यांच्यावर काय करणार? तुमचा एकच निकष आहे की एखाद्या कंत्राटदाराकडून लेखी घेऊन या, हा इथे इथे हे काम करतोय, तेवढं काम पत्र आलं की लगेच देतो. मग हे कंत्राटदार आलं की मी त्याच्याकडे सांगतो ही 50 नावं लिहून दे, आणि मग त्या आधारावर हा निकष बदला. हा निकष जर बदलला ना, नाही बदलला तर 40,000 कोटी तुमचे एका वर्षात संपून जातील. आणि हे गांभीर्याचं आहे. आणि हे ज्यावेळेला कोर्टात जाईल तेव्हा सरकारवर निश्चितपणाने त्याच्यावर ताशेरे ओढले जातील. आम्ही यादी सकट देऊ लाभार्थी कोण आहे. आता प्रत्येक संजय गांधीमध्ये सुद्धा बोगस लाभार्थी घुसवले. म्हणजे तुमच्या काळामध्ये खऱ्यांना न्याय मिळण्याच्या ऐवजी बोगसांना न्याय जास्त मिळायला लागला अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हे पाठीशी घालून निवडणुकीचा फंडा करण्यापेक्षा खरे लाभार्थी असतील त्या गरिबांना न्याय मिळाला पाहिजे. हे नाक्यावर किती लोक उभं राहतात विचारा, त्यांच्याकडे कोण जात नाही, नाका कामगारावर कोण जात नाही, त्या गरिबांना कोण काय देत नाही. पण ह्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून तुम्ही जे बोगस काम चाललंय ना ते करण्याचं धाडस दाखवा. आणि कामगार कायद्यामध्ये तुम्हाला खरंच सांगतो, हे गिरणी कामगारांचं वगैरे सांगताय, तुम्ही पत्र काढलं हो, शेलू वांगीला घ्या, नाही तर मग तुमचा अधिकार राहणार नाही. गिरणी कामगार आहे ज्यांनी मुंबई घडवली सर्व. तुम्ही नाही, एकच मिनिटं घेतो.
अर्धा तास झाला जवळपास.
गिरणी कामगारांच्या संदर्भातला निर्णय तुम्ही घेतलाय, कामगार खातं तुमच्याकडे आहे, तुम्ही हिंमत दाखवा. या मुंबईमध्ये रस्त्यावर राहणाऱ्याला सुद्धा तुम्ही लगेच घर देताय, या गिरणी कामगारांना देण्याच्या संदर्भातला धाडा दाखवा. मागच्या वेळेला आम्ही घोडपदेवला दिलं तेव्हा बघितलं, 100 मीटरचा सुद्धा प्लॉट नका, स्क्वेअर फूटचा एक घर, बाथरूम आणि हे, एवढी थट्टा कशाला करताय? आणि म्हणून ज्या गिरणी कामगारांना दिले त्यांच्या घराच्या संदर्भात 9 तारखेला तर मोर्चा ठेवलेलाच आहे सगळ्यांनी. गिरणी कामगारांची घरं तुम्ही द्या. या म्हाडा बेडाच्या योजना वगैरे येत आहे ना, आणि ह्या सर्व रिडेव्हलपमेंटच्या योजनेमध्ये सरकारकडे जो काय येतो घरं ते पहिले यांना द्या, हा तरी द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि माझी अपेक्षा आहे की कामगार कायद्याच्या संदर्भामध्ये तुम्ही निर्णय घेताना कधीतरी हा बाणा दाखवून जे बोगस अधिकारी काम करतायत, मी तुम्हाला नावं पण देईन, आणि ते बिंदास काम करतायत, या सर्वांची चौकशी करावी एवढीच विनंती करतो. शेतकऱ्यांच्या बद्दल हे सरकार अजिबात या शेतकऱ्यांच्या बद्दल हिताचं न बघितल्याबद्दल या ठिकाणी त्यांचा निषेध सरकारचा व्यक्त करतो आणि थांबतो.